माझं नाव पूनम अनिकेत ओतारी आहे. मी एक आशा स्वयंसेविका म्हणून काम करते. निवडणूक भत्त्याच्या वेळेस आम्हाला प्रत्येक आशांना 7:30 पासून संध्याकाळपर्यंत थांबवलेलं. प्रत्येक वयस्कर माणसांना व्हीलचेअर पोहोचवण्यापासून त्यांना चक्कर आली काहीतरी आम्ही प्रत्येक सेवाही दिलेली आहे. पण आम्हाला प्रत्येक वेळेस भत्त्याच्या वेळेस असं थांबवलं जातंय. आम्हाला चहा नाश्ता काहीही कोणीही पोहोचवलेलं नाहीये. त्याचप्रमाणे आम्ही आशा यांना जर पूर्ण दिवसभर तिथं काम करतोय तर आम्हाला भत्त्याच्या वेळेस असं आम्हाला यावं का लागतंय? प्रत्येकानं दखल घेतली पाहिजे प्रशासनानं का आम्हाला प्रत्येक वेळेस असं न येता आम्हाला प्रत्येक दिवशी त्या त्या दिवशी निवडणूक भत्ता हा मिळालाच पाहिजे.
तुम्ही आज काय आंदोलन केलं आणि तुमची पुढील भूमिका काय असणार?
आम्हाला आतापर्यंत जोपर्यंत आम्हाला जो ठरवलेला भत्ता आहे तो मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीही इथून हलणार नाही. आमच्या सगळ्या जणांनी आम्ही काम थांबवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला निवडणूक भत्त्याच्या वेळेस अगोदर सांगितलेलं का प्रत्येकाला हा निवडणूक भत्ता मिळणार, ते पण वेळेत. आता प्रत्येकाकडनं असं येतंय का आम्हाला वेळेत मिळणार नाहीये म्हणून, त्यामुळे आम्ही कोणीही पुढे आता इथनं जाणार नाहीये.